धरू नका ये बरे, फुलावर उडती फुलपाखरे. काळ पाकळ्या रात्री निजल्या, सकाळ होता सगळ्या उठल्या, आणि कात त्या उडू लागल्या, पंख फुटून गोजिरे, फुलावर उडती फुलपाखरे. फुला फुलाशी हसत खेळत फिरती भवती पिंग घालती, बघा धरुनी त्यांची गंमत, दुष्ट मनोहर करे, फुलावर उडती फुलपाखरे. मजे मजेचे रंग तयाचे, संध्याकाळी जसे ढगांचे, ऊन कोवळे त्यावर नाचे, सकाळचे हासरे, फुलावर उडती फुलपाखरे. हात लावता पंख फाटतील, दोरा बांध पाय तुटतील, घरी कशी सांगा जातील दूर तयांची घरे, फुलावर उडती फुलपाखरे. दम साठत नाही माझा.